तोच आता म्हणजे आज गेट टुगेदर पार्टी ठेवलेली आहे, तर तिकडेच चालली. तेव्हा पण रोज काही ना काहीतरी कार्यक्रम असायचेच असायचे. हे बघा, मम्मीचे पण कापून झाले केस इकडे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, इथे वाजलेले आहेत पहाटेचे 5 आणि जस्ट मिस्टर गावावरून आलेले आहेत. जसं की मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलंच की मिस्टर गावाला गेलेले. सो आत्ता ते 4 दिवसानंतर आलेले आहेत आणि इथे पिशव्यांमध्ये आणि इथे गोणीमध्ये काय काय घेऊन आले ते मलाही माहिती नाही. बघूया आपण थोड्या वेळाने.
गवार घ्या गवार, भेंडी घ्या भेंडी, मिरची घ्या मिरची, वांगी घ्या, 20 रुपये पाव, 20 रुपये पाव.
हे बघा, पायल इकडे भाज्या काढून ठेवलेल्या आहेत सगळ्या. हां, सेपरेट सेपरेट केलं आहे सगळ्या, सगळे एकत्र एकत्र होतं. आणि हे बघा, पप्पानी आणले सगळं गावावरून. हे बघा इकडे वाल ना पायल, वालाच्या शेंगा काहीतरी. हां, मग बघू आता ते काय सुकवून काहीतरी करता येईल, कारण भरपूर सारे आहेत बघा वाल. हे बघा,
पूर्ण पिशवी भरून.
पूर्ण पिशवी भरून आहेत. आणि ह्या मिरच्या, हिरव्या मिरच्या एवढ्या साऱ्या, वांगी तरी वांगी थोडीच आणली, नाही तर जास्त आणणार होते अजून. आणि हे इकडे गवार आणि इकडे ही भेंडी आणि अद्रक दाखव ग, दाखव. हे बघा, पूर्ण पिशवी भरून अद्रक आहे, भरपूर सारं अद्रक आहे. काढ ना हे पण सेपरेट कर पूर्ण. पाणी सुटलंय जरा थोडं थोडं. आता वर्षभर मला वाटतं बघायलाच नको अद्रकसाठी. बघ ना, आणि हे घरचं आहे ना सगळं. हां, घरातलं, शेतातलं सगळं. म्हणजे आमच्या शेतातलं नाही आहे, आमच्या शेती दुसऱ्याला दिली आहे, पण ते हे शेजाऱ्यांनी दिलेलं आहे खरं तर. आणि हे बघा इकडे गहू आहे आणि ज्वारी आहे या गोणीमध्ये. मी का ओपन केलं की मग दाखवते तुम्हाला. आणि हे बघा एवढं सगळं आहे. आणि इकडे हां, मस्त आहेत वांगे.
पण बघ ना किती छान छान आहे.
पायल बनली आहे भाजीवाली. <laughs> पप्पा सकाळीच आले पहाटेला 5 वाजता गावावरून आणि एवढं सगळं घेऊन आले. आणि हे पहिली वेळ आणले असं एवढं सगळं, पहिली वेळ. नाही तर कधीच असं नाही झालंय. आमचं शेत राहून गावाला असं कधीच म्हणजे ज्वारी नाही, बाजरी नाही किंवा कुठलंच काही नाही, गहूसुद्धा नाही. आणि आता यामध्ये गहू आणि ज्वारी आहे, तर मग ओपन केलं की दाखवेन. हे पहिली वेळ एवढं सगळं आणलंय बरं का. तेही शेजाऱ्यांनी दिलं, म्हणजे शेजारी आहेत आमचे, चांगलं रिलेशन आहे, त्यांनी दिलेलं आहे. सो चला आता हे सगळं बघूया, आता काय काय करायचं, सगळं व्यवस्थित ठेवून देते. आणि तसं पण आज रविवार आहे, तर आज आता गेले आहेत मिस्टर चिकन आणायला. चिकन नाही तर मटण, आता माहिती नाही काय आणतात ते बघू. आणि मम्मी पण आलेली आहे, तर आज पहिल्यांदाच मी मम्मी आल्यानंतर आज पहिल्यांदाच बनवते ना. आता 8 दिवस झाले आपण काय आणलंच नाही. असं मध्ये मध्ये अंडी, पनीर भुर्जी असं वगैरे झालं. हां, आता पायसी आपण आंघोळ करते आहे, तर आता ते पण क्लासला जायची घाई आहे. इकडे नाश्ता वगैरे करते मी सगळं पटापट. चला मग भेटते नंतर. भाजी घ्या भाजी.
भाजी आहे भाजी, 20 रुपये पाव.
गवार कशी हो ताई?
20 रुपये पाव.
अहो, लई महाग देता हो बाबा, नको.
15 रुपये पाव.
नाही नाही, 10ला देत असाल तरच.
नाही, 15ला.
नको मग, तुमची भाजी तुमच्या जवळच राहू द्या. हो, बरं चालेल. बघा, हा सगळा कसा पसारा आहे बघा. हा सगळं आता कोथिंबीर वगैरे सगळं खुडून ठेवलं आहे. पायलला सांगितलं इथलं, म्हटलं जरा मिरच्यांचे देठ खुडून ठेवू, म्हणजे व्यवस्थित चांगल्या टिकतील अजून फ्रीजमध्ये. आणि मग तुम्हाला तर इथे एवढेच दिसत असतील, बाकीच्या बऱ्याचशा मिरच्या आहेत सुकायला टाकल्या, म्हणजे तेवढ्याच आपल्या कशाला पण होतील, है ना पायल? आणि इकडे अजून हे ओपन केलं आहे थोडंसं, हे बघा दाखवते. पण आता ही गोणी काय आम्हाला काढता येणार नाही. हे अजून यामध्ये एक गोणी आहे. आता पप्पा गेले आहे सियाला सोडायला, ते आल्यावरच आता काढतील. आणि येताना जिया पण येणार आहे ना आपल्याकडे, कारण ती आलेली आहे भांडुपला. सो त्यामुळे आता ती जिया पण येणार आहे, तिला पण येताना म्हणजे घेऊन येणार आहे. आणि आता हे सगळं बघू आता कसं काय करायचं. मी पण फ्रीज वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आहे आणि आता व्यवस्थित सगळं म्हणजे सामान ॲडजस्ट झालं पाहिजे म्हणून व्यवस्थित सगळं व्यवस्थित लावून ठेवलं आहे. आता हे सगळं सामान सगळं ठेवून देते. आणि मिस्टरांनी चिकन आणलं आहे, तुम्हाला दाखवते बघा. हा पण सगळा पसारा आहे बघा इथे. हे बघा, हे चिकन मीठ टाकून चांगलं व्यवस्थित वॉश करून घेते. हे बघा, हे सगळं पसारा आहे, ते सगळं घासघूस करणार. इथे हे बघा, फ्रीजची भांडी घासली, छान व्यवस्थित क्लीन करून घेतले. आ? तिकडे तिकडे ये, ये ना तिकडे ये, इकडे नाही, ये आता ये.
ते पाणी सांडेल बघ.
जिया आली, जिया आली. एवढे दिवस झाले इथे येऊ नाही तरी आली नाही. हा.
अरे, तिथं वेळाच आहे. मी ट्युशनला गेले, आज ट्युशनला सुट्टी मारायची होतीस ना. मला काय माहिती तू येणार आहे? मी तुला सांगितलं नाही मी शाळेत. मी माहिती होतं, मला नाही सांगितलं.
नाही, ट्युशनला सुट्टी मारू शकतो, त्या क्लासला, ठाण्याच्या क्लासला सुट्टी नाही मारू शकत.
ठाण्याला पण क्लास लावलाय ना.
मग त्या क्लासला सुट्टी नाही मारू शकत.
आता आमची प्रॅक्टिस चालू आहे ना.
मस्त गळ्यात गळा घातला दोघी नाही आल्या बरोबर.
मम्मी नाही आली माझी.
श्रेया उंच आहे, तुझ्या पोरी उंच आहे, ते पण.
जास्त नाही कापत आहे, हे थोडे थोडे शेंडे शेंडे. हे बघा शेंडे.
आधीच तिचे केस छोटे होते.
हा, छोटेच आहे. थोडे थोडे आई कापून द्या बोलली म्हणून कापून देते. आणि मस्त आम्ही जेवण वगैरे झालं आहे ना बाई, चिकन बनवलं, चपात्या, भाकरी नाही, चपात्या आणि भात आहे ना, जिरा राईस आणि मस्तपैकी काय जेवण केलं, छान जेवण. आणि मग आराम पण केला आणि मस्त गेम पण खेळले हो ना आपण.
एक मछली पानी में गई चपॅक.
मस्त गेम खेळला आम्ही. ना हारलं कोण, जिंकलं कोण ते सांग.
जिंकलं
पायल. पायल जिंकले. आता केस कापून देते, आजच जाते बोलते, बघू आता. तिला बोलते मी, तू 2 दिवस राहत नाही.
ऐकतच नाही.
तिला राहायचं होतं पण आता तिला जायचं आहे कोडधरणीला, है ना?
ड्रायर करते आता. आणि
जिया.
<laughs> तिला आता केस चावायला लागले, तर आता आंघोळ करायला सांगते तिला आता. हे बघा, पहिले कसे होते केस? एकदम करली करली वाटत होते बघ आता.
करली करली. तिचे आता लगेच मध्ये करली होते म्हणते.
हा, आता छान दिसत आहेत पण बघ जिया.
आता मस्त दिसतंय.
मस्त दिसत आहेत, भारी. आले केस कापून. आता मम्मीचे कापून देते. मम्मी पण बोलते, मम्मी तुम्ही माझे शेंडे शेंडे कापून दे केस. हे बघा, मम्मीचे पण कापून झाले केस. इकडे असे कापले थोडे थोडे, हो? थोडे थोडे कापले म्हटलं. आता मस्त दिसत आहेत ना, असं भाराचा भारा वाटतो ना केसांचा पाय तिचा, मस्त दिसतंय. चला मग, आता मी पण तयार झाली. आता जिया पण चालली, पप्पा सोडायला चालले तिथं भांडुपला चालले हिला सोडायला आणि मी चालली. गेट टुगेदर पार्टी आहे आमचे, लेझिम पथक म्हणून आहे. तर आमचा जो कार्यक्रम झाला लेझिमचा, तर तोच आता म्हणजे आज गेट टुगेदर पार्टी ठेवलेली आहे, तर तिकडेच चालली. आता ही पण चालली तिकडे. इकडे पप्पा सोडतील आता हिला आणि आता आम्ही पण तिकडे चाललोय. चला, आता मी डायरेक्ट तुम्हाला तिकडेच भेटेन गेट टुगेदर पार्टी.
ही पण चालली.
हां, पायलला पण घेऊन चालली आहे मी सोबत. चला. इकडे आम्ही पलीकडे आलोय आणि इकडे ना माडामध्ये एवढे लोक राहतात ना की रोज मला वाटते काही ना काही कार्यक्रम. आम्ही जेव्हा प्रॅक्टिसला यायचो ना, तेव्हा पण रोज काही ना काहीतरी कार्यक्रम असायचेच असायचे आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये एक ना एक कार्यक्रम. एवढे लोक राहतात भरपूर म्हणजे भरपूरच. सो आत्ताही आलो तर एकाची हळद आणि एकाचं लग्न, तर ते पण छोटीशी क्लिप मी तुम्हाला दाखवलीच आहे, बघितलं असणार. सो चला, आता आपण आपली पार्टी एन्जॉय करूया मस्त. गोल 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 बसलेले आहेत आणि आम्ही सर्वात लेट आलेलो आहोत. हा, करा करा, इथं इथं करा करा. चला, आम्ही थोडा वेळ झालाय, आता आम्ही आलो इथे. मस्त छान असं आपलं एन्जॉय केला. म्हणजे छोटीशीच आमची पार्टी होती, गेट टुगेदर म्हणजे काय, छोटीशी मीटिंग म्हणाल तरी चालेल, हो ना पाय? हा, छोटीशी आपली मीटिंग आणि एकत्र येण्याचं म्हणजे काही चर्चा आपल्या छोट्या मोठ्या आणि परत छोटंसं आपलं एकमेकांचा सत्कार करणे, हे म्हणजे असं गेट टुगेदर पार्टी म्हणाल तरी चालेल. अशा प्रकारे आमचा मस्त कार्यक्रम झाला. घरी आले आणि आता तुम्हाला एक दाखवायचं आहे. तर इथे माझ्या मस्त अशा कुरड्या पण झाल्या. या वर्षात मी काय काय बनवलंय ते मला तुम्हाला आधी दाखवायचं आहे. तर या वर्षातलं माझं सगळं आटपलेलं आहे, फक्त राहिले ते सांडगे. सांडगे म्हणजे काय, तर सांडगे म्हणजे विदर्भातल्या लोकांना म्हणजे इकडे मुंबईमध्ये आम्ही सांडगे बोलतो, पण विदर्भातले जे लोक आहेत ते त्या सांडग्याला वड्या बोलतात. तर वड्या मला त्या करायच्या आहेत. म्हणजे मी पण वड्याच बोलायची. मी पण जेव्हा इथे आली पहिल्यांदा सांडगे हा शब्द ऐकलेला, म्हणजे मी कन्फ्युजच झालेली कशाला बोलतात वगैरे, काही समजत नव्हतं. पण नंतर हळूहळू कळायला लागलं. सो तेच मला आता सांडगे करायचे राहिले, ते बघू आता कधी करायचे काय करायचे. पण या वर्षात मी काय काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते. ते इथे मस्त अशा गव्हाच्या कुरड्या केलेल्या आहेत आणि हे सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे, मी कसे बनवले काय बनवले. आणि इथे हे बनवलेले आहेत आपले बाजरीचे धापोळे आणि पहिल्यांदाच केलेले आहेत. नेहमी करते ते ज्वारीचे धापोळे करते, यावेळेस बाजरीचे करून बघितले आणि तेही सक्सेस सुद्धा झालेत. आणि त्यानंतर इथे मी बनवलेले आहेत हे आपले चिप्स, बटाट्याचे चिप्स केले मस्त असे, हे बघा. आणि इथे आपले हे पण केले, साबुदाण्याचे फेण्या बोलतात, साबुदाण्याच्या फेण्या केल्या आणि कलर कलरमध्ये केल्या, आपल्या ऑरेंज कलर केला आणि व्हाईट पण केलेले आहेत. हे बघा व्हाईट पण केले आहेत. आता आतमध्ये गेलेले आहेत सगळे. तर एवढं सगळं झालेलं आहे आपलं. थोडं आता कसं थोडं थोडं केलेलं आहे, कारण कसं म्हणजे जागा पण नाही जास्त आपल्याला, जेवढी जागा आहे तेवढ्या अपुऱ्या जागेत म्हणजे छोट्याशा थोडक्यात का होईना थोडक्यात सगळ्या गोष्टी आटपाव्या लागतात. तर थोडं थोडं आपलं जस्ट जेवढं जमलं तेवढं मी म्हणजे करण्याचा प्रयत्न केला. आणि खरं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे, दुपारी मी जेव्हा मटण बनवले तेव्हा फोडणी देता देता 2-3 धापोळे तळून दिले, मिस्टरांना दिला आणि जियाला पण दिला. तेव्हा त्यांना एवढे आवडले, एवढे मला माहिती आहे माझ्या मिस्टरांना धापोळे माझ्या हातचे एवढे आवडतात. माझ्याजवळ आले आणि माझी पाठ थोपटायला लागले, मला बोलायला लागले शुभांगी एक नंबर मस्त झाले. हो ना पायल, सिया नव्हती, सिया तर क्लासला गेली होती पायल, हो ना, एक नंबर झालेले
आणि टेस्टी तर खूपच
खूपच. म्हणजे मी अशी माझी स्तुती करत नाही, पण खरं म्हणजे मला ना खायला घालायला आणि आवड आहे घरच्यांना, म्हणून मग मी मस्त त्यांना मस्त काय काय करून घालते, चवदार एक नंबर भारी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा हे बाजरीचं. म्हणजे मी सगळ्याची म्हणजे व्हिडिओ शूट केलेले आहे, ते एक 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 मी हळूहळू अपलोड करीनच.
बोलतोय पण सियाच्या तोंडाला पाणी सुटतंय.
पाणी सुटतंय.
तिने ना चुकी केली. मी असं बघितलं पार तिला ते करताना.
बरं बरं बरं, ओके. हे सगळे तर व्हिडिओ येणारच आहे, तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहेत. आणि अजून एक सांगायचं आहे, हा व्हिडिओ मी कंटिन्यू करणार आहे तो उद्या. उद्या मला जायचं आहे अंधेरीला, सकाळी जाणार आहे. मिस्टरांसोबत जाणार होते, पण ते सकाळी लवकर निघणार आहेत आणि मला 11ला पोहोचायचं आहे. सो त्यामुळे मग मी बसने निघणार आहे. सो तिकडे पण जायचं आहे. आता मी खूप कन्फ्यूज आहे, कारण अंधेरीमध्येच जायचं असतं आणि खूप साऱ्या ठिकाणी जायचं असतं अंधेरीला. सो त्यामुळे ना मी म्हणजे नेमकं हे ठिकाण तेच आहे का, हे ठिकाण तेच आहे का, हेच याच्यामध्ये कन्फ्यूज. पण सगळा शोध लावला, सगळं व्यवस्थित झालंय. आता मी त्या ठिकाणी उद्या जाणार आणि माझं म्हणजे काहीतरी म्हणजे ग्रुप डिस्कशन आहे माझं, जे मी काम करते त्याच कामानिमित्ताने मी चाललेली आहे. मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट शेअर करायची आहे आणि तुम्हाला माहितीच आहे आता उन्हाळ्याचे दिवस लागलेले आहे. सो एक गोष्ट खूप गरजेची आहे, ते तुम्हाला शेअर करायची आहे. आणि नेमकं झालं काय, तर मिस्टर गेलेले डीमार्टला आणि नेमकं त्यांनी आज हे घेऊन आले, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. वाव लक्झरी परफ्यूम. तर हे तुम्ही बघू शकता, हे असं पॅकेजिंग आहे आणि हे चार असं म्हणजे एकत्र आलेलं आहे. आणि याची प्राइस ॲक्च्युली आहे किती इथे दिलेली आहे बघा, हे बघा 649, 649 इथे तुम्ही बघत असणार. हे बघा, तुम्हाला दाखवते एकदम झूम करून. तर हे आहे 649ला, पण हे आलं कितीला ते पण तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता, हे बघा, हे बघा, इथे आता बारीक अक्षरात दिसते की नाही माहिती नाही, पण 324ला आलेलं आहे.
हो.
दिसलंय ना?
दिसलं.
हा, तर एवढं म्हणजे स्वस्त, मी पहिल्यांदाच आणलेलं आहे वाव. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि याआधी जे आणलेले आहेत ते आहेत बेला विटाचे आणलेले आणि मला वाटते असंच म्हणजे सेम पॅकेजिंग येतं. चार बॉटल असतात, अशा छोट्या छोट्या चार बॉटल असतात आणि ह्या ज्या बॉटल आहेत ह्या सिंगल असतात, ह्या मोठ्या मोठ्या ज्या आहेत.
हे आम्हाला पर्सनली खूप आवडलेले म्हणून आम्ही ते वेगळे एक एक मागवले.
हा, असं एक एक मागवलं होतं आणि हे आम्ही कमीत कमी म्हणजे चार वेळा मागवलेले. हा, आता मला वाटते जवळजवळ आम्ही 2 वर्ष तरी झाली आम्ही वापरत आहोत हे. सो हे आहेत आपले बेलाविटा लक्झरी परफ्युम्स. तर हे सुद्धा असंच सेम असे चार पॅकेजिंग येतात, पण मी सगळं म्हणजे हे बॉक्स आहे ते सगळं काढून आपलं हेच ठेवलं, कारण बॉक्स असलं की खूप अडचण अडचण वाटते, म्हणून मग हे असं सिंगल सिंगल ठेवलेले आहे. तर आता हे संपत आले, तर या वेळेला मग मिस्टरांनी हे वाव लक्झरी परफ्यूम्स आणलेला आहे आणि खूप छान आहे. मला तरी असं वाटते पर्सनली, आम्हाला हे बेलाविटाचं खूप आवडलेलं, पण आता हे यूज करून बघू बघू कसं काय आहे ते. तर म्हटलं हेच तुमच्यासोबत शेअर करूया. सो चला.
Good morning friends. So आता मी निघालेली आहे आणि मिस्टर पण सकाळीच निघाले, लवकर निघाले ते जरा, म्हणून मला त्यांच्यासोबत जाता आलं नाही, कारण माझा आहे 11चा टायमिंग. आणि सिया पण आपल्या क्लासला गेली, पायल गेली आहे सोडायला तिला आणि मी पण आता इथे बसची वाट बघते आहे. आता बघू कधी येते ती. नेमकं आपण जायचं म्हटलं की नेमकं उशिरा येते आणि आता 11ला पोहोचायचं आहे. आता वाजलेले आहे 10:15. बघूया आता बसने लवकर पोहोचेन कदाचित, बघू आता. सो तिथे पण तासाभराचं माझं काम आहे. मग कधी येणं होते, काय होते माहिती नाही घरी, बघूया. चला, तशी भेटते मी तुम्हाला, कंटिन्यू करते व्हिडिओ. हे ट्रॅफिक बघा केवढं. मी आता जस्ट बसमधून उतरले आणि मी काही पोहोचू शकले नसते, कारण आता इथेच 11:20 झाले मला आणि इथे आहे मी आता पवई प्लाझाच्या थोडं पुढे आली आहे आणि परत पाऊण तास लागणार, म्हणजे जवळजवळ मी 12 वाजता पोहोचेल, 12, 12:15च्या आसपास. म्हणून त्यामुळे हे बघा ट्रॅफिक किती आहे. म्हणून त्यामुळे मी पुढे फोन करून सांगितलं, ह्या ह्या टायमाला पोहोचेल तर तुम्हाला चालेल काय? बोलायला लागले की मॅडम आप मत आओ करके, म्हणून म्हटलं ठीक आहे, चालेल, चला. बसमधून उतरले, आता इथूनच लगेच दुसरी बस पकडते तिकडून. बघा आता जातानाचा त्या साईडला जाईन आता त्या बस स्टॉपला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथे, त्या बस स्टॉपला जाणार आणि तिकडून बस पकडून लगेच घरी वापस जाईन. आता जाम ट्रॅफिक लागले, बस हलता हलत नाही आहे. इथपर्यंत येऊन परत वापस जावं लागत आहे मला. आता असं वाटायला लागलं की मिस्टरांसोबत आली असती तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. पण काम, मम्मी पण घरी आहे, नाश्ता सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, त्यामुळे मी काही म्हटलं चला उशिरा निघावं, तर हे असं झाला प्रॉब्लेम. उशिरा म्हणजे मी निघाली बरोबर टायमावर. आता अर्ध्या तासाचा रोड आहे आपला कांजूरमार्ग ते अंधेरी आणि मी 10:15लाच निघाली. 11:15च्या आसपास पोहोचली असती तरी चाललं असतं, म्हणजे एक तास, म्हणजे अर्धा तास आधीच मी निघाली असं समजा. तरी काय पोहोचू शकले नसते आता, कारण ट्रॅफिक बघा, तुम्ही बघत असणार. हे बघा ट्रॅफिक किती आहे, हलता हलत नाही एवढं ट्रॅफिक आहे. हे बघा कुठच्या कुठपर्यंत ट्रॅफिक आहे. अजून पाऊण तास लागणार म्हणून सांगितलं, म्हणजे 12 सव्वा 12 वाजले असते. मग नको म्हटलं, चला जाऊ द्या, आता बस पकडते आणि घरी जाते. नुसतं आता फेरीच झाली माझी, जाऊन इथपर्यंत यायचं आणि जायचं बस. चला ते एक बरंच झालं, जे काही होते ते चांगल्यासाठीच होते. हे बघा हा रोड ना पूर्ण असा खोदून ठेवलेला आहे. आज मला वाटते मंडे मार्केट पण काही म्हणजे जोरदार असा असतो तसा भरणार नाही, पण थोडं थोडं भरलं आहे. तर इथे हे बघा बास्केट घेतले आणि मावा केक पण घेतला आहे मी, आता घरी घेऊन जाते. हे बघा बास्केट 50 रुपयाला झाली फक्त.